तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर आज होतं बघा सायन्स डे, म्हणजेच हा व्हिडिओ जेव्हा शूट केला आहे तर तो सायन्स डेच्या दिवशीचा होता. तर कौस्तुभच्या शाळेमध्ये जे आहे तर ते सायन्स डे होतं. तर इथे बघा रांगोळी जी आहे तर ती मुलांनी खूप छान प्रकारे काढली होती. तर ही जी रांगोळी आहे तर ती त्यांच्याच शाळेतल्या मोठ्या गटातल्या मुलांनी काढली होती असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर 7वी 8वीच्या मुलांची जी आहे तर ती रांगोळी होती आणि अशा पद्धतीचे जे आहे तर ते सायन्स एक्झिबिशनचे project होते. तर कौस्तुभ जो आहे तर ते project चं इंट्रोडक्शन सांगताना जो आहे तर तो व्हिडिओ काढला होता. तर खूप सारा तिथे आवाज होता मुलांचा आणि गडबड गोंधळ जो आहे तर तो कंटिन्यू चालूच होता. तर त्यामुळे त्याचा जो आवाज आहे किंवा व्हॉइस ओव्हर तो बऱ्यापैकी मी म्यूट केलेला, कारण तो काय बोलतो हे काहीच ऐकायला येत नव्हतं. ऑदर जो आवाज आहे तो भरपूर सारा होता. तर त्यामुळे तर मी आता त्याच्या project चं नाव आहे तर ते तुम्हाला सांगते. तर त्याच्या project चं नाव होतं सोलर सिस्टम. तर project तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि त्यानंतर जे आहे तर ते बऱ्याच लाईनीनी ज्या आहेत तर त्या खूप साऱ्या रांगोळी काढल्या होत्या. तर सगळ्या सायन्स डेच्या रिलेटेड म्हणजे त्यालाच सूट होते ना अशा ज्या रांगोळी आहेत तर त्या बऱ्यापैकी सगळ्या तशाच होत्या आणि मुलांनी त्यांची नावं वगैरे जी आहे तर ते काढून ठेवलेली. तर ह्या रांगोळीची मला वाटतं प्राईज वगैरे असेल, तर त्यामुळे इतक्या छान ज्या रांगोळ्या आहेत तर त्या काढलेल्या आणि त्यांची नावं वगैरे जी आहे तर ती बऱ्यापैकी सगळ्या रांगोळीला दिलेली होती. तर ह्या रांगोळी ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि असं जर शाळेत गेलं तर आपले जे लहानपणीचे दिवस आहेत तर ते भरपूर सारे आठवतात. मुलांमध्ये आपण जे आहे तर ते आपलं बालपण जगतो असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर त्यानंतर जे आहे तर ते project सांगायला भरपूर अशी पॅरेंट्स लोकांची गर्दी होती. तर या जर ॲक्टिव्हिटी आहे तर त्या मुलांना पार्टिसिपेंट जर घेतलं तर त्यांचा जो डेअरिंग आहे बोलण्याची किंवा मग लोकांना फेस करण्याची, तर ती डेअरिंग बऱ्यापैकी वाढते आणि त्यांची मेंटॅलिटी जी आहे तर ती बऱ्यापैकी सुधारते किंवा ग्रो होते असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर त्यामुळे शाळेत जे काही आहे किंवा काही असेल तर तेव्हा बऱ्याच वेळा किंवा बऱ्यापैकी जे आहे तर ते कौस्तुभला प्रत्येक यामध्ये पार्टिसिपेट करत असते की जेणेकरून तो भरपूर असा डेव्हलप होईल किंवा त्याची डेअरिंग वाढेल. तर अशा पद्धतीने जे आहे तर त्या बॅटरीवर लाईट लागत होत्या किंवा मग उन्हात जरी ठेवला तर हे जे सोलर पॅनेट आहे तर त्या सोलर पॅनेटवरती देखील लाईटी ज्या आहेत तर त्याच्या बऱ्यापैकी लागत होत्या. तर मग अशी जी आहे थोडीशी माहिती सांगून झाली आणि त्यानंतर अशा पद्धतीने जी आहे तर ती बरीच माहिती सांगायची बाकी होती. तर बऱ्यापैकी त्यांनी जे आहे तर ते लर्न करून घेतलं होतं आणि पॅरेंट्स लोकं जे आहेत तर ते भरपूर होते. तर त्यांच्या क्लासमध्ये 35 ते 40 मुलं आहेत, तर त्यामध्ये फक्त 5च मुलांचं सिलेक्शन झालं होतं. तर त्या 5 मुलांमध्ये कौस्तुभ देखील होता असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर बरेच जण म्हणतात की मोबाईल वगैरे किंवा सोशल मीडियाचा जर वापर केला तर मुलांकडे लक्ष खूप सारं कमी दिलं जातं. कारण माझ्याच बाबतीतचं जे हे उदाहरण आहे तर ते द्यायलासुद्धा काही हरकत नाही. कारण बरेचसे रिलेटिव्ह म्हणा किंवा घरातले म्हणा बऱ्याच वेळा बोलून दाखवतात. तर त्याचा फायनल रिझल्ट जो आहे तर तोसुद्धा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे जो आहे तर तो डॅमचा project होता, तर तो पण किती छान केलेला आहे ते तो दाखवत होते. आणि त्यानंतर घरी आले आणि माऊनी जो आहे तर तो बॅकला तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पसारा जो आहे तर तो नॉर्मली घरात असतो. आणि त्यानंतर बघा आता झालेला आहे उन्हाळा चालू आणि बॉटल वगैरे जे आहे तर ते फ्रीजमध्ये ठेवतो किंवा एक्स्ट्राच्या ज्या बॉटल आहेत तर त्या किचनवरती ओट्यावरती तशाच ठेवल्या जातात. तर त्यासाठी स्टँड म्हणूयात किंवा बॉटलची रॅक म्हणूयात असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर ही जी आहे तर ती मीशोवरून केली होती मी ऑनलाईन ऑर्डर. तर ही नॉर्मली अराऊंड बसली 350 रुपयाला. तर 350मध्ये जे आहे तर ते दोन आपल्याला छोट्या छोट्या जे रेक आहे बॉटलच्या तर त्या आल्या होत्या. तर त्या मी नंतर तुम्हाला लावून दाखवणार आहे. तर इथे तुम्ही साईज बघू शकता, सगळ्या प्रकारच्या तुमच्या ज्या बॉटल आहेत तर त्या इझिली त्यामध्ये बसू शकतील. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर इथे बघत होते चांगले की नाही. तर त्यानंतर आणली होती थोडीशी भाजी आणि ती भाजी आहे तर ते निवडायचं काम जे आहे तर ते चालू होतं. सो तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.